Om Ram Krishna Hari, Om Ram Krishna Hari, Om Ram Krishna Hari.
Sachidanand Sadguru Swami Swarupanand Maharaj की जय.
दिनांक 27/9/1974. मी परवाच समाधी दर्शनाला जाऊन आले. बरोबर हे होतेच. सौ फडके वहिनीही आल्या होत्या. आम्ही भाऊंच्या आग्रहामुळे दिवसभर त्यांच्याकडे होतो. कितीतरी आठवणी अद्भुत गोष्टीसारख्या वाटल्या. खोलीत 15 मिनिटे ध्यानाला बसलो होतो. श्री पुन्हा समोर ध्यान लावून दाखवत होते. समाधीजवळ 2 तास कसे गेले ते समजलंच नाही. श्री सत्यदेवानंद एकदा म्हणाले होते, सद्गुरूंच्या भावराज्यात आनंदात राहावं. खरंच त्या भावराज्यात रंगून राहिल्यानं भगवंताचं दर्शन भक्तांना होणारच. त्या भक्तास्तव आत्मज्ञास्तव योगीवरास्तव पाही, सहज विदेही तरीही सावळे सगुणरूप मी घेई. अगं सुशा, सद्गुरू विदेही असले तरी भक्तांच्या ध्यानात सगुण सुंदर रूप लेवून ते नित्य असणारच. आता ते अधिकच भक्तांच्या जवळ आहेत. दिक्कालाचे बंध सुटले आहेत. कुठेही केव्हाही स्मरणमात्रे भक्तासाठी माऊली धाव घेत असल्याची प्रचिती अनेक भक्तांना येते आणि येत राहणारच. सध्या अखंड नामस्मरणात सर्व व्यापार श्रींनी चालू ठेवले आहेत. अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू. अमृताचे झरे आत दाटतात, त्यांना शब्दात बसवणे तितकं शक्य नाही. तो अपूर्व आनंद अनुभवावा, मौनातूनच प्रकटावी. तुझा परमार्थातील लेख वाचला, असाच भावाला बहर येतो. जीवनात मग अभावाला अस्तित्वच नाही.
Om Ram Krishna Hari, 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 Om Ram Krishna Hari.